काल खाल्लं ना.
वर्षाच्या 12 महिने जरी कोकण बरो दिसत असलो ना तरी श्रावण आणि भाद्रपदात खरो कोकण दिसता. श्रावण सुरू झालो की पहिली नागपंचमी, गोकुळ अष्टमी, अंगारकी चतुर्थी, राखी पौर्णिमा हे सण येतात. ह्या सणांची सुट्टी दिसला ना की वाईट जरा बरा दिसता. श्रावणात कसा पाऊस आणि ऊन मधी मधी पडत असता, नाहीतर नुसतो पाऊस कोसळता तो बघू कोणाक आवडता. आता काय श्रावण गेलो, पुढच्या वर्षी येतलो पण. पण आता मात्र भाद्रपद इलो, आता चौथी पण येतली. वाईट जरा आपण फिरान येऊया.
अच्छा, ते बघ गैरेडे. हे काय?
आता गेले.
नाही रे, नाही नाही, ताजे नाही होत.
एवढी तरी होती मोठी. निसर्गाशी एकरूप होते तेव्हाचे लोक, आताचे ना. आता सगळे चायना माल आणून लावतात नाही का.
माटीक.
जुनी परंपरा म्हणून आपण शोधतो, नाही तर आपण पण ताच केला लोक घेऊन.
हाती तशी धर
थांब, हे बघ.
आणि थोबाडे हय कर.
सोबत नको.
होय.
ही कांगला त्यावेळी ही मोठ्या प्रमाणात उपलब्ध असायची, त्यामुळे ती भरपूर मिळायची बाजारात. आता याची झाडं वगैरे कमी झाली डिफॉरेस्टेशनमुळे. लोकांनी फळ जंगलांची वाट लावली ना, त्याच्यामुळे मिळत नाही आता.
ती हिरवी हिरवी दिसतात ना ती आयनाची फुला, आणि आपण बांधतो ना ती आयनाची फळा माटी.
जुन्या लोकांनी त्यावेळी काय आर्टिफिशियल काय अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे निसर्गात भाद्रपद महिन्यात म्हणजे चतुर्थीच्या महिन्यात ज्या काय निसर्गात फुला होतात, फुल होती किंवा फळा होती, ती सुशोभीकरणासाठी वापरली गणपतीत. त्यामुळे काढून नेली कोणी हो. कांगला म्हणतात त्यांका, कांगला. ते मातीत बांधते.
माटयेची मेन गोष्ट टाळ आणूक आम्ही आता जातो.
सगळ्यात मोठा काम गणपती आणूचा. मी ना लहान असताना आज्याच्या पंजाक धरून सुतारांकडे गणपती नेवगे. ताटात एक नारळ आणि वरते पैसे. पाटार माझ्या बापांचं नाव असा पांडू परब. आम्ही पहिली 35-40 वर्षा हयसरच गणपती, नागोबा, कृष्णा करूक देऊ, पण आता सार्वजनिक असल्यान दुसरीकडे देतो. असं खूप वर्षापासून गणपती करतात. हे जे काका ब्रशान गणपती साफ करतात ना, ते दिवा काका. आम्ही जरा उशिरा इलू, नाहीतर अजून हयसर भारी भारी गणपती होते. ह्यांच्याकडे मातीचे इको फ्रेंडली गणपती भेटतात. जर तुमका गणपती, नागोबा, कृष्णा हवे असले तर तुम्ही ह्यांच्याकडे जाया.
माटी कशी बांधवायची ते शिकवतात.
हती आंब्याची टाळ करताना तो नाना दादा. नाना दादाचा मुखपटक हा, पण नाना दादा आमका माटी लावून दाखयतलो.
आणि बघायचं आणि इथं वाटतं ना.
पान.
इथं बांधायचं, इथं बाहेर नाही.
इकडे ना?
हा.
मग तिकडेच बांधायचं.
बघितलं का बाहेर?
हे पानावर तुला वाटलं का काय?
बाबू झाकण का?
हा, तर मी हा श्यामावरच्या भाईचा चेडू बोलत आहे सुतारांच्या.
न्हांग्या चेडू.
आणि ही भाई सुताराची नात, ही भाई सुताराची बारकी नात आणि हो भाई सुताराचो बारको नातू आणि हो आमचो अवतार. गावाकडे गणपतीच्या डोक्यावर बांधूची माटी, काय बोलता, माटीच मा हा, तर तिची सुरुवात आंब्याचो टाळ बांधान केली जाता. गावाकडे आंब्याची झाडं जास्त प्रमाणात, त्यामुळे आंब्याच्या टाळाचो पहिलो मान आंब्याचो टाळ आणि
ह्यो आमचो स्वर्णम बाबू.
आंब्याचो टाळ बांधलो जातात. रानात भेटणारा ह्या शरवाळ असा, ह्या हा काय गं ह्याका?
आयनाचा.
आयनाचा फळ.
जा आता कोणाक भेटणार नाही सहसा.
भेटना ना. ह्या हा नरम फळा, ह्याका नरम फळा म्हणतात, पण प्रत्यक्ष बघूक गेला तर ह्या इतक्या घट असता, पण त्याका नाव असा गावाकडे नरम फळ. ही आहोत कांगला.
हम्म.
हा, कांगला बांधली जातात. ह्या शिपटा बेड्याचा.
मी बांधू? मी सगळं.
पावसाळ्यात आपल्या घराकडे असतात लोकांकडे काकडीचो वेल, त्याची घरची ही काकडी बांधली जाता. एक घरच्या नारळाचो नारळ बांधलो जाता.
नाही कुठे
करांदो का असता शेतकऱ्याकडे तो बांधलो जाता.
आहे कुठे?
शेतात तयार असलेलो भेंडो बांधलो जाता. रानची ही अशी हरणा बांधली जातात आणि ही सगळी कुड्याच्या दोऱ्यान बांधली जातात त्याची जुडी.
ही काढू?
बरोबर मग?
हम्म.
कुड्याच्या दोऱ्यान ही त्याची जुडी बांधली जाता आणि गावाकडे माटी सजवली जाता गणपतीची.
थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला माटी कशी सजवतात ते दाखवणार.
दाखवतो. आणखी वाघनखा असतात ती बांधली जातात, पण ती आता ह्यावेळी अति पावसामुळे आमका मिळाक नाही, त्यामुळे ती आम्ही ह्या वर्षी बांधूक नाही असं. ह्या असं आम्ही पेरू बांधतलो आमच्या माटी.
हा.
ह्या आपलाच आहे रे. अरे वा. श्रीफळ म्हणजेच नारळ.
तुम्ही पुरा पहिल्यापासून ब्लॉग काढा.
कधी?
ही आहे, ह्याला हरणं बोललं जातं.
I will try my best.
आणि हाडू बाजारात उगले माझो स्पेशल.
माझ्या
माटी बांधताना बरी हा पणसुली जास्त बघणार इंस्टावर टाकलं आणखी बघतात.
माझे बरे अच्छे खातर.
उद्या गणपती बघायला ये.
शिपट बांधले, नारळ बांधलाय, करवंद बांधलंय, कौंडाळ बांधलंय. ये बाबू, बस औषध घेऊया आपण. बस शिकदा आहे शाबास.
नाना त्याची माटी सजवून झाली या. आता फक्त गणपती बाप्पाची वाट बघूची हा.